नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की जयश्री आता लकीला विचारत असते की तुलाही असंच वाटतंय का, या वसुंधरेला माफ करावं आणि तिच्या विरोधात जी कंप्लेंट केली आहे ती मागे घ्यावी. त्यावर आता लकी म्हणतो हो, मला सुद्धा तसंच वाटतंय, मला काय कोणावर दया नाहीये, पण आपल्या बिझनेसचा लॉस होईल, आपली कंपनी आता सध्या खूप महत्त्वाची आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की बाबा जे बोलतायत ते बरोबर बोलतायत. त्यावर जयश्री म्हणते झालं तर तुम्हा सगळ्यांना हेच हवं आहे. अवनी म्हणते तसं नाही आहे, म्हणजे थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे ना, आकाश भाऊजी बरे होऊन आले की मग ते आपोआप वसुंधरेला इथून जायला सांगतील, मग नंतर काय आपल्याला बोलण्याचा प्रश्नच येणार नाही. माधव म्हणतो बरोबर आहे तिचं, या वसुंधरेसोबत आता कोणीही बोलायचं नाही, जितके दिवस राहायचे तितके दिवस राहील ती इथे आणि नंतर बनीला घेऊन आकाशच तिला काढून देईल घराबाहेर, मग आपला आणि हिचा संबंध कायमचा मिटला. त्यावर आता सुधीर आणि सुशीला म्हणतात की माधवराव तुम्ही जे केलं ना ते योग्यच केलं, आमच्यावर दया दाखवली, खरंच खूप उपकार झाले तुमचे. आणि या सगळ्यामध्ये ना आपल्यामधले जो गैरसमज आहे तो लवकरात लवकर मिटायला हवा आणि या येणाऱ्या काळामध्ये आपल्यातले परत जे पूर्वीचे संबंध होते ना तसेच व्हायला हवेत, ही मी देवाकडे प्रार्थना करतो. शार्दूल आता विशाखाला भेटण्यासाठी आलेला असतो. विशाखा म्हणते काय रे, तुला काय मी रिकामी टेकडी दिसते का इथे, केव्हापासून तुझी वाट बघते. शार्दूल म्हणतो अहो एवढं काय गरम होत आहे, रात्रभर माझं जागरण झालंय, त्या आकाश ठाकूरसाठी हॉस्पिटलमध्ये बसलो होतो मी आणि आता थोडा उशीर झाला, डोळा लागला होता माझा, थोडा समजून घ्यायचा ना जरा. त्यावर विशाखा म्हणते तरी सुद्धा तू काही काम केलेलं नाहीये, आकाश ठाकूरच्या जवळ होता रात्रभर पण त्याला काही मारलं मारलं नाही तू अजून. त्यावर आता शार्दूल म्हणतो तुम्हाला काय एवढं सोपं वाटतं का ते. विशाखा म्हणते काय झालं, तुझ्यासाठी हे काम कठीण आहे का, हातपाय गार पडले होते का तुझे. शार्दूल म्हणतो मी त्याला मारलं नाही ना तर माझे आभार माना तुम्ही. त्यावर आता विशाखा म्हणते काय तू मूर्ख आहेस का, तुझे कशाला आभार मानू मी. आता लकी म्हणतो की हो आभारच मानायला हवे, म्हणजे जरा विचार करा ना तुम्ही, त्या आकाश ठाकूरला जर मी आत्ता मारलं असतं ना तर त्याची सगळी प्रॉपर्टी त्या वसुंधरेला मिळाली असते, कायद्याने अजूनही त्याची बायको आहे ती आणि त्याची सगळी प्रॉपर्टी तो गेल्यानंतर तिच्या नावावर झाली असती, मग आपल्याला काय मिळालं असतं, तुम्हाला काय मिळालं असतं आणि मला काय मिळालं असतं आणि तुमच्या मुलीला सुद्धा, याचा विचार केला तुम्ही. त्यावर विशाखा म्हणते हो रे बरोबर बोलतोय तू, मी तर विसरलेच होते की अजूनही वसुंधरा त्या आकाशची कायद्याने पत्नी आहे, बरं झाला तू त्या आकाशला मारलं नाही. शार्दूल म्हणतो की काहीही करून त्या वसुंधरा आणि आकाश ठाकूरचं नातं तोडायला पाहिजे आणि नंतरच आपण त्या आकाश ठाकूरला मारू शकतो. आता विशाखा म्हणते झालं तर माझ्या डोक्यात आता एक प्लॅन आहे आणि तनयाला ती फोन करते आणि तिचं एक काम करायला सांगते. तनया म्हणते मॉम इथे मी खूप कामं करतेस ग आणि त्यामध्ये तुम्हाला अजून कामं सांगू नको. विशाखा म्हणते हे बघ तुला माझं हे काम करावंच लागेल. आता तनया म्हणते ठीक आहे आणि ती सुद्धा तिच्या आईला प्रॉमिस करते की तुझं हे काम मी करेलच. आता इकडे तनया डबे भरत असते मुलांसाठी आणि ती चिनू मनूचा डबा भरते पण बनीचा डबा काही भरतच नाही. वसुंधरा तिथे येते आणि म्हणते काय करते तनया. तनया म्हणते की चिनू मनूचे टिफिन्स भरते. त्यावर विशाखा म्हणते आणि बनीचा डबा? तनया म्हणते नाही भरला. तेवढ्यात जयश्री येते आणि म्हणते की हो मीच सांगितले तिला नाही भरायला.
आता वसुंधरा म्हणते, आई माझ्या चुकीची शिक्षा बनीला का देताय तुम्ही? लहान आहे तो, त्याला भूक नाही लागणार का? तेव्हा जयश्री म्हणते, या सगळ्याचा विचार तो आधी करायला हवा होता. मला आता कोणाचीही दयामाया येणार नाहीये एवढं लक्षात ठेव. जेवढे दिवस या घरात आहे ना मिळेल ते गिळायचं आणि एका कोपऱ्यामध्ये पडून राहायचं आणि नंतर चुपचाप निघून जायचंय तू आणि तुझा मुलगा, असं म्हणून तिथून तिथून निघून जाते. इकडे जयश्री आणि तनया आता बाहेर आलेली असते चिनू मनूला टिफिन देण्यासाठी. चिनू मनू म्हणत असतात की आम्हाला शाळेतच जायचं नाही, आमचा मूडच नाही, सुट्टी घेऊया का? त्यावर आता जयश्री म्हणते, नको नको, शाळेत आपल्याला छान छान शिकायला मिळतं की नाही, कोणाला फसवायचं नाही, कोणाशी खोटं बोलायचं नाही, हे सगळे टोमणे ती बनीला मारत असते. चिनू मनू म्हणतात, अगं आजी नको ना जायला आज. त्यावर आता जयश्री म्हणते, नाही बाळांनो, आजचा दिवस तुम्हाला जायचंच आहे. तनया म्हणते, हे घ्या तुमचे टिफिन्स घ्या आणि पूर्ण फिनिश करायचं आहे. बनी म्हणतो, माझा टिफिन? तेवढ्यात तिथे वसुंधरा येते आणि बनीला म्हणते, बाळा तुझा टिफिन ना हरवला आहे, मी तुला पैसे देते, तू कॅन्टीनमध्ये जा आणि तिथूनच जेवण कर. त्यावर आता चिनू मनू म्हणतात, आई जाऊ दे ना, आम्ही शेअर करतो तिघी जण, असंही कॅन्टीनमधलं जेवण चांगलं नसतं गं, आम्ही तिघंही वाटून खाऊ. आता वसुंधरेला खूपच चांगलं वाटत असतं, कोणीही आपल्याला समजून घेत नाही, पण ही लहान मुलं अशा कठीण प्रसंगी किती समजूतदारपणा दाखवत आहे याचं तिला खूप कौतुक वाटत असतं. आणि आकाश जरी नसला तरी सुद्धा चिनू मनू वसुंधरेच्या पाठीशी असतात, तिच्या मागे तिचे तिघही मुलं तिच्या सोबत असतात आणि त्यांचा खरा आधार असतो तिच्या, तिच्यासाठी. वसुंधरा आता मुलांना घेऊन निघून जाते. जयश्री तनयाला म्हणते, बघितलंस कशी लपते मुलांमागेही. तनया आता संधीचा फायदा घेते आणि म्हणते, आई मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे, म्हणजे बघा ना आपल्या घरावर किती मोठी मोठी संकटं येत आहेत आणि किती प्रॉब्लेम्स चालू आहेत. मला ना आईचा फोन, मॉमचा फोन आला होता आणि तीही हेच सांगत होती की काय चाललंय तुमच्या घरामध्ये, किती प्रॉब्लेम्स येत आहेत आणि आकाशदादाची एवढी सिरियस तब्येत कशी काय होऊ शकते, एवढा मोठा हल्ला त्याच्यावर कसा काय झाला. आणि तिचं ना एक कोणीतरी गुरुजी ओळखीचे आहेत आणि त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे, तुमची हरकत नसेल तर त्यांना बोलवूया का, म्हणजे आकाशदादाची पत्रिका दाखवूया असं म्हणते मी. त्यावर जयश्री म्हणते, हो ग, हे माझ्या आधीच लक्षात यायला हवं होतं, पण तू किती विचार करतेस ना घराचा, सांग तुझ्या मॉमला लगेच फोन कर आणि त्या गुरुजींना घेऊन यायला सांग. आता इकडे माधव हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांशी बोलत असतो. आकाशची तब्येत कशी आहे ते विचारत असतो. डॉक्टर म्हणतात की नाही, अजून काहीही सुधारणा नाहीये तब्येतीत. वसुंधरा तिथे आलेली असते आणि ती माधवला बघून लपते. डॉक्टर तेवढ्यात पुढे येतात आणि वसुंधरा त्यांच्याशी बोलायला लागते. ती स्वतःची ओळख करून देते. डॉक्टर म्हणतात, मला माहिती आहे तुम्ही आकाश ठाकूरच्या पत्नी आहात, तुम्हीच त्यांना घेऊन आला होतात ना. आता वसुंधरा म्हणते, डॉक्टर कशी तब्येत आहे आकाशरावांची? त्यावर डॉक्टर म्हणतात की नाही, अजून काहीही प्रोग्रेस नाहीये, पण तुम्ही काळजी करू नका, पुढचे चोवीस तास ना जरा लक्ष ठेवावं लागणार आहे त्यांच्यावर, जरा क्रिटिकल असणार आहेत. त्यावर वसुंधरा म्हणते, आपण काही स्पेशालिस्ट वगैरे मागवू शकतो का बाहेरून? त्यावर डॉक्टर म्हणतात, गरज पडली तर तेही करूया आपण, पण त्यांचा खूप ब्लड लॉस झालाय, अशा केसेसमध्ये कंडिशन सुधारायला जरा वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही समजून घ्या आणि ते लवकरात लवकर बरे होतील, माझी खात्री आहे, तुम्ही नका काळजी करू. आणि डॉक्टर निघून जातात. तेवढ्यात वसुंधरा पुढे आलेली असते आणि माधव तिला बघतो. माधव रागारागात तिच्याकडे येतो आणि तिला म्हणतो, तू इथे काय करतेस वसुंधरा? वसुंधरा म्हणते की बाबा मला काळजी वाटत होती, घरी अस्वस्थ वाटत होतं म्हणून मी इकडे आले. माधव म्हणतो, ही सगळी नाटकं ना बंद कर, तुला सांगितलं होतं ना मी आकाशच्या आजूबाजूला फिरकायचं नाही ते.
वसुंधरा म्हणते, बाबा अहो असं काय करताय, मला त्यांची खूप काळजी वाटत होती आणि तुम्हाला असं वाटतं का मी त्यांच्या जीवाला काय होऊ देईल? मला खरंच त्यांची खूप काळजी, मी त्यांना मारण्याचा का प्रयत्न करेल? मला माहिती आहे माझ्या हातून खूप मोठी चूक झाली, पण माझ्यावर एकदा विश्वास ठेवा, मला एकदा समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यावर माधव म्हणतो, तुझ्यावरचा विश्वास ना तेव्हाच उडाला, त्या दिवशीच उडाला आणि आता तो कर-, परत कधीच बसणार नाही वसुंधरा, आणि माझ्या मुलाच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करू नकोस तू. आता वसुंधरा म्हणते, बाबा माझी खरंच खूप मोठी चूक झाली, मी शार्दूलविषयी तुम्हाला आधीच सांगायला हवं होतं, पण बनीमुळे मी शांत बसले. माधव म्हणतो, तू स्वतःला खूप महान आई समजतेस का? पण बनीची आज जी कंडिशन आहे ना त्याला पूर्णपणे तूच जबाबदार आहे आणि हे विसरू नको, तू जरी बनीची आई असली ना, मी आकाशचा बाबा आहे आणि त्याच्यासाठी मी काही करू शकतो. माझ्या मुलाच्या जीवाला काही झालं ना तर मी तुला अजिबात सोडणार नाही. आणि हो, तू आता इथून आत्ताच्या आत्ता निघून जा आणि परत इकडे कधीच यायचं नाही, नाहीतर मी तुला खरंच पोलिसांमध्ये देईल. तुला काय वाटलं सकाळी मी तुझ्यावर दया दाखवली म्हणजे तुला सोडून दिलं असं त्याचा अर्थ होत नाही वसुंधरा, आणि मी तुझ्या हात जोडतोय तुझ्या समोर, आत्ताच्या आता निघून जा, माझा अंत अजिबात बघू नको. वसुंधरा आता खूप रडत असते, तिला कसं समजवावं हेच कळत नसतं, पण माधवची तब्येत पण बरी नसते आणि म्हणून ती काहीच बोलत नाही आणि निघून जाते. इकडे आता विशाखा आणि तनया गुरुजींना घेऊन घरी आलेले असतात आणि ते गुरुजी सुद्धा त्यांच्या प्लॅनमध्ये सामील असतात. त्यांनी गुरुजींना सगळं काही प्लॅनिंग सांगितलेलं असतं की कसं तुम्ही जयश्रीला पटवून द्या की वसुंधरा आणि आकाश यांचं नातंच आकाशच्या जीवाला धोक्याचं आहे आणि त्यामुळेच त्याची आज अशी कंडिशन झाली आणि म्हणूनच त्या दोघांना डिवोर्स घ्यावा लागेल. आता जयश्री म्हणते, गुरुजी माझ्या मुलाची पत्रिका बघून प्लीज सांगा ना काय चाललंय त्याच्या आयुष्यात आणि कधी त्याची तब्येत सुधारेल. तर गुरुजी त्या पत्रिका बघतात आणि म्हणतात, बापरे खूप मोठा दोष आहे, याच्या विवाहातच खूप मोठा दोष आहे. त्यावर विशाखा म्हणते, विवाहात दोष आहे म्हणजे काय? गुरुजी म्हणतात की ही मुलगी त्याच्यासाठी अनलकी आहे, मुळात त्या दोघांचं लग्न व्हायलाच नको हवं होतं. जयश्री म्हणते, काय? पण आम्ही पत्रिका पाहिली होती त्यांच्या लग्नाच्या वेळेला आणि तेव्हा असा काही दोष आढळला नाही. त्यावर गुरुजी म्हणतात की नाही, तो दोष आहे. तनया म्हणते, काय सांगता येतो, त्या रानडेंनी पत्रिका बदलली असेल. आता विशाखा म्हणते, हे बघ तनया, असं नाही होऊ शकत, रानडे एवढ्या खालच्या पातळीला जाणार नाही. जयश्री म्हणते, जाऊ शकतात, अगदी जाऊ शकतात. तनया म्हणते, हो ना, त्यांना काही करून आकाशदादा आणि वसुंधरा वहिनीचं लग्न लावून द्यायचं होतं आणि म्हणून त्यांनी असं केलेलं असणार. आता जयश्री म्हणते, तुम्ही काहीतरी उपाय काढा ना याच्यावरती. डॉक्टरांनी सांगितले की पुढचे चोवीस तास आकाशच्या तब्येतीसाठी खूप कठीण असणार आहे. आणि गुरुजी म्हणतात, पुढचे चोवीस नाही, त्याच्यासाठी प्रत्येक क्षण हा कठीण आहे आणि तुम्ही त्या मुला मुलीसोबत त्याचं जे नातं आहे ना ते पहिले तोडा, तेव्हाच ग्रहांची शांतता होईल. ग्रह चिडलेत ना मग त्यांचा कोप होतो आणि त्यांना शांत करण्यासाठी, त्यांची खात्री पटवून देण्यासाठी आपल्याला आपली चूक सुधारावी लागते. जयश्री म्हणते, कुठली चूक? आता विशाखा म्हणते, असं काय करते, गुरुजी म्हणताय ना की आकाश आणि वसुंधराचं लग्न करून आपण चूक केली आहे, ती चूक सुधारायची आहे आपल्याला. जयश्री म्हणते, मग आता काय करायला लागेल? गुरुजी म्हणतात की काही करायला लागेल, त्या मुलीसोबतचं आकाशचं नातं तोडावं लागेल, तिला घराबाहेर काढा, हवं तर घटस्फोट घ्या ना तिच्याशी. जयश्री म्हणते, हो बरोबर बोलताय तुम्ही. आता जयश्री म्हणते, पण त्याने माझ्या मुलाची तब्येत बरी होईल ना? त्यावर गुरुजी म्हणतात, कदाचित होईल बरी, पण आपण शंभर टक्के खात्री नाही देऊ शकत. ग्रहांना पटायला हवं, त्यांची खात्री पटायला हवी.
आणि हो, तुमची हरकत नसेल तर एक उपाय सुचवू का? थोडा निर्दयी आहे. तर जयश्री म्हणते, असू द्या, काहीही असू द्या, मी करायला तयार आहे. माझ्या मुलाच्या जीवासाठी मी काहीही करेल. तर गुरुजी म्हणतात की त्या मुलीच्या अंगावरचे सगळे काही अलंकार काढा, सौभाग्याची जी जी अलंकार आणि आभूषणं आहेत ना ती काढून घ्या, तेव्हाच ग्रहांची खात्री पटेल की यांचं नातं तुटलं आहे ते, आणि तिच्यासोबत घटस्फोट घ्या. आता जयश्री सगळं काही करायला तयार असते, कारण तिला आकाशचा जीव जास्त महत्त्वाचा असतो. पण तिच्या हे लक्षात येत नाही की सगळं प्लॅनिंग विशाखा आणि तनयाचंच आहे आणि त्यांनाच आकाश आणि वसुंधरा यांचं नातं तोडायचं आहे, घटस्फोट त्या दोघांमध्ये घडवून आणायचा आहे. आणि मग विशाखा आकाशला मारण्याच्या तयारीत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.